सांगली येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य सब ज्युनियर मैदानी स्पर्धेत अधिरा चेतन धनवडे शंभर मीटर धावणे या खेळ प्रकारात आठ वर्षे वयोगटात सुवर्णपदक पटकावले. विशेष म्हणजे सोलापूर जिल्ह्याला पहिल्यांदाच राज्यस्तरीय स्पर्धेत बेस्ट ॲथलीट पुरस्कार मिळाला. या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. सध्या ती अजिंक्य स्पोर्ट्स अकॅडमीचे मुख्य कोच चेतन धनवडे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर सराव करत आहे. या यशाबद्दल सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार प्रशांत परिचारक, प्राचार्य राजू पॅटी, अजिंक्य स्पोर्ट्स अकॅडमीचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के, प्राध्यापक आबा नवले, प्राध्यापक गणेश बागल यांनी अभिनंदन केले आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.